युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आपलं योगदान दिलं एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील माहितीचे उमेदवार सन्मान्य शिवाजीराव आदुरव पाटील यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार शरदजीत सोनावणे सन्माननीय गावडे सगळ्यांची नावाचा घेत नाही शिवसेना भाजपा रासपर एका मित्र पक्षांचे सर्व मंचा पदाधिकारी आणि शिवाजीराव राव पाटलांना चौथ्यांदा खासदार बनवण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व ओतूर ऐतिहासिक गाव उतूर आध्यात्मिक क्षेत्र शैक्षणिक केंद्र आहे बाबाजी चैतन्य स्वामींची सभा दिश्वराच मंदिर इथं सर्वोत्तम बाजारपेठ असं उतरूचा उल्लेख केला जातो सगळ्यात जास्त शिक्षकांच गाव असा इथला नवलौकिक हा सगळा संपन्न वारसा आपल्या पाठीशी आपण सुधले आहात आपण सुशिक्षित आहात आपल्याला कुठे जायचं हे आपल्याला माहिती आहे आपल्याला कुणाच्या सोबत जायचं आहे ते आपल्याला माहिती आहे पण मला आपल्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे ज्यावेळी स्वतःचा विचार येतो ज्यावेळी गावाचा विचार येतो ज्यावेळी तालुक्याचा विचार येतो ज्यावेळी जिल्ह्याचा विचार येतो त्यावेळी राज्याचा विचार येतो आणि ज्यावेळी राष्ट्राचा विचार येतो त्यामुळे आपण अशी माणसं आहोत की बाकी सगळ्या बाजूला ठेवू आणि पहिलं राष्ट्र महत्वाचं मानू आपल्याला राष्ट्राशिवाय दुसरं काही महत्वाचं नाही कारण राष्ट्र जगलं तर आपण जगणार आहोत राष्ट्र वाढलं तर आपण वाढणार आहोत राष्ट्र मोठ झालं तर आपण मोठे होणार आहोत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक ही साती जिल्हा परिषद पंचायत समितीची नाही ती गावागावांची अस्मिता जिवंत ठेवायची निवडणूक नाही का माझ्या गावचा का तुमच्या गावचा याचा विचार करायची ही निवडणूक नाही ही निवडणूक आहे राष्ट्राचा विचार करणारी ही निवडणूक आहे उद्याच्या राष्ट्राचं भवितव्य ठरणारी ही निवडणूक आहे तुमच्या माझ्या मताच्या जोरावर उद्याचं संपन्न राष्ट्र घडवणारी त्यामुळे विचार मतदान करताना राष्ट्राचा करा देशाचा करा ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे देश असुरक्षित पाकिस्तान वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करतो आहे चीन दबा धरून बसलाय अतिरेक्यांचे हल्ले सातत्याने होत आहे अशा वेळी देशाला कठोर आणि कणखर निर्णय घेणार सरकार निर्णय हो। कठोर आणि कणखर कधी घेतले जातात ज्यावेळी सरकार स्थिर असत त्यावेळी आणि सरकार स्थिर कधी राहत त्यावेळी त्याला बहुमताचा कौल मिळतो त्यावेळी आज जर देशाच्या सगळ्या राजकीय पक्षांचा इतिहास बघितला तर आज देशात फक्त शिवसेना आणि भाजपाच या देशाला स्थिर सरकार देऊ शकत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आज इतर कुठलाही पक्ष तुम्हाला स्थिर सरकार देऊ शकत नाही <laughs> जे विरोधी पक्ष उभा आहे त्यातला एकही पक्ष बहुमतासाठी असलेले दोनशे बहात्तर उमेदवार सुद्धा लढवत नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी म्हणजे जे पक्ष दोनशे बहात्तर जागाही लढवत नाहीत ते पक्ष आपला काही पंतप्रधान बनवू शकणार आहेत का छप्पन पक्ष मध्यम तरी एकत्र सगळ्यांनी हात वर केले आम्हाला वाटलं तिसऱ्या आघाडीची गाडी आता लावणार पण गाडी सुरूच झाली नाही माहिती घेतल्यावर कळलं त्या छप्पन पक्षाच्या प्रत्येकालाच गाडीचा ड्रायव्हर व्हायचं होत आता ड्रायव्हिंग सीट एकच आहे प्रत्येकाला वाटायचं मी ड्रायव्हर व्हावं आणि बाकीच्यानी माझ्या माग बसावं कुणी बसायचं ड्रायव्हिंग सीट वर त्याच्यामुळे कोण बसलंच नाही गाडी चालू झाली नाही तिसऱ्या आघाडीला नेता नाही तिसऱ्या आघाडीकडं विकासाची नीती नाही तिसऱ्या आघाडीकडं लोक कल्याणाची ना नियत नाही मग त्यांच्याकडे नेता नाही त्यांच्याकडे नीती नाही ज्यांच्याकडे नियत नाही अशा लोकांना निवडून देऊन उपयोग तरी काय आहे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न घेतला पाहिजे आता इथं राष्ट्रवादीला उमेदवारच सापडत नव्हता जे आणले त्यांना खासदार व्हायचं होत दोघांची गरज पूर्ण झाली त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आपण देशाचं काय सर्वसामान्य माणसाच्या विकासाचं काय मला खासदार आहे म्हणून लोकसभेची निवडणूक होत नाही मला उमेदवार उभा करायचा म्हणून ती लढली जात नाही या राष्ट्राच्या भविष्याने भवितव्य घडवायचा आहे हा विचार प्रामुख्याने त्याच्यामध्ये केला जातो ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे बरं आता राष्ट्रवादीचे एकूण खासदार निवडून येतात किती त्यातले दोन घरातलेच आता यांचं काय पंतप्रधान होणार आहे मग आता त्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मत देऊन मत वाया मताचा सन्मान कुठे जाणार आहे तर मग शिवाजीराव आडरराव पाटील निवडून द्या कारण ते खऱ्या अर्थाने बहुमताचा काम दिल्लीत निर्माण करतील ते स्थिर सरकार देतील ते कठोर आणि कणखर निर्णय घेतील आणि ते राष्ट्राचं रक्षण करतील ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपण निश्चितपणे विचार केला पाहिजे काँग्रेसचा हिंदा प्रसिद्ध झाला आमदार साहेब पहिला कलम देशद्रोहाचं कलम रद्द करू माझ माझ्या देशावर नितांत प्रेम आहे मी कलम काय वाचलं म्हणजे माझ्या देशाच्या तोडायच्या भाषा कुणी केल्या देशाला काही होणार नाही बिंदास्त्र बोला माझ्या देशाचा तिरंगा ध्वज कुणी चालला काही बोलायचं नाही चालू द्या काही अडचण नाही आता इतर देशद्रोहाचा गुन्हाच अस्तित्वात नाही सगळ्यात सहन करायचं सगळं हे सरकारचं वचन दिलं काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलाम रद्दच करू केलंच पाहिजे ते त्याशिवाय काश्मीर हा या देशाचा विभाज्य भाग होऊ शकत नाही हे सांगतात ते तीनशे सत्तर मी रद्दच करणार नाही ते अब्दुलानी जर सांगितलं असं काय केलं तर आम्ही काश्मीर स्वतंत्र करू काय प्रकार काय यांची जीप थावते कशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होत काश्मीरला ती सत्तर कलम लावू नका काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देऊ नका नाहीतर देशाचा अखंड केला एक केला नाही आता कलम रद्द झाला तर काश्मीरच्या कुठल्याही माणसाला ओतूर मध्ये घर घेता येईल आणि कुठल्याही माणसाला काश्मीर मध्ये आपली झोपडी बांधता येईल हे नातं तयार ता ता होईल की हो ते माझ्या देशात आहे आणि हो काश्मीर आमच्या देशात आहे असा अभिमानानं आम्हाला म्हणता येईल आणि काश्मीर आहेच हो माझा काळजाचा तुकडा असल्यासारखा तो देशाचा तुकडा का हिंदुस्तानचा तो सगळ्यात मोठा अभिमान मग कसला निर्णय घेणार आहे करून देश तोडणारे तुम्हाला हवे काखंड हिंदुस्तान निर्माण करून देश जोडणारे तुम्हाला हवेत याचा विचार मतदान करताना आपण करायला पन्नास वर्ष किती खाल्ले झाले दहशतवादीचे आक्रमण झाले आता कारवाया झाल्या पाकिस्ताननं वारंवार शस्त्र संधीचं उल्लंघन केलं आता ते सांगताय की सैनिकांच्या शौर्याच श्रेय ठेवू नका आम्ही नाही आहे पण देशाची सध्या परिस्थिती तर सांगायला हवी पन्नास वर्ष किती प्रत्युत्तर दिली गेली किती प्रत्याक्रमण झाली मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला सापडलं म्हणून कळलं ना सगळं काय पाकिस्तानच आहे पन्नास वर्षात काय आमच्या देशात आम्ही कुणावर आक्रमण करणार नाही पण आमच्यावर जर कोणी आक्रमण आम्ही आक्रमण करणार नाही आणि आमचं कुणी आक्रमण केलं तरी आम्ही काय बोलतो माझ्या सैनिकांच्या एकाच एखाद्या सैनिकाला गोळ्या लागायच्या उघड्या गोळानी फगत बसायचा तो तिला बायकांच पांढर चलीला कपाळ वगैरे भवलं देशासाठी शहीद झालेल्या वडिलांच्या मुलाचे टप्पपलेले डोळ्या ती पाहिलेत आक्रोन सायकल त्यांचा बदला ठेवा नाही झालं झालं या सरकारच्या पाच वर्षाच्या काळात एकाच्या असा केला दिवस सैनिकांना आणि मग सैनिकांनी आपला पराक्रम दाखवला हा कठोर निर्णय घ्यावा लागतो या सरकारनं तो निर्णय घेतला ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे पण राष्ट्रहितासाठी राष्ट्राच्या रक्षणासाठी आपलं मत हे महायुतीलाच जायला पाच वर्षात दर आठवड्याला नवी योजना आली या सरकार आयुष्यमान योजना आली कधी मुद्रा योजना आली कधी मेक इन इंडिया आली कधी स्टार्टअप इंडिया आली कधी उज्वला योजना आली कधी सौभाग्य योजना आली सर्वात सामान्य माणूस केंद्रबिंदू माणूस त्याच्या हिताच्या सातत्याने योजना येत राहिल्या पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात दर आठवड्याला आदर्श घोटाळा चारा घोटाळा शेण घोटाळा सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा दुष्काळ आहे पण हा दुष्काळ निसर्ग निर्मित किती आणि काँग्रेस राष्ट्रवादी निर्मित किती याचा एकदा विचार आपण करायला हवा सत्तर हजार कोटी रुपये सिंचना जर यांनी खाल्ले नसते तर महाराष्ट्रातली इंच न इंच जमीन ओरिता खाली आली असती आता त्या हा फोडायला लागला नसता शेतकऱ्याला पाण्यासाठी आम्ही विचार करायला हवा आज पंतप्रधान जलसंजीवनी राजा, चा सगला योजना बळीराजा जलसिंचन योजना याच्या मार्फत या सगळ्या योजना कधी प्रगतीने या सरकारने चालू केल्या हे काम तुम्ही आता बोलता सांगता म्हणे शिवसेना चार वर्ष सरकारच्या विरोधात बोलत राहिली सरकारच्या विरोधात नाही जनतेच्या बाजूने बोलत राहिली साडेचार वर्ष तुमचे राजीनामे खिशात होते हो होतेच खिशात होते राजीनामे खिशातच होते पण कशासाठी होते आम्हाला चार मंत्री पद वाढवून मिळाले म्हणून होते आमचा उपमुख्यमंत्री करा म्हणून होते का आम्हाला गृहमंत्री पद द्या म्हणून होते हो राजीनामे खिशात होते शेतकऱ्यांचा झाला पाहिजे याच्यासाठी खिशात होते हो राजीनामे खिशात होते शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी राजीनामे खिशात होते हो राजीनामे खिशात होते राम मंदिर झालंच पाहिजे यासाठी राजीनामे खिशात होते आणि त्याच्या जोरावर आम्ही करून घेतलं ना कर्जमाफी झाली किसान सन्मान योजना आली राम मंदिराचा प्रश्न आहे आणि वारा पण मला सातत्यानं एक प्रश्न बोलायचा की यांना राजीनाम्याची घाई काय कधी देणार कधी देणार म्हणजे येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू तुम्हाला गडबड काय येऊ दे हे गाणं होत वैतागलेलं त्रस्त झालेलं निराशून बाहेर बसलेलं त्याच्याजवळ दुसरा एकदम झालाय आणि त्या गाड्या मला विचारलं का वाईट आगलायस अंतापलायस त्रस्त झालाय निराश दिसतोयच नाही मालक बाहेर काम लागतो सारखं डांबून ठेवायची धमकी देतो वाईटा आलाय मालकाचा वाटतं घर सोडून जावं एकदाच दुसरा म्हणतो मग जागा घर सोडून तुला कुणी अडवलंय नाही ते बरोबर आहे पण माझा मालक त्याच्या मुलीवर कधी रागावला तर तिला सांगतो तू जर अशीच वागत राहिली तर एक दिवस एखाद्या गाडवाशी तुझं लग्न लावून प्रचंड त्यांची आशा किमान कुठं हे मी देतील आपण जाऊ सत्तेशिवाय जगू शकत नाही ते पाण्यातनं मासा बाहेर काढला की कसा तडफडतो तशी तडफड तडफड चालली पण जनता ओळखून काय केले तुम्ही पंधरा वर्ष थे? आता हे सांगता मला प्रश्न पडतो अव इथंच मावळच्या शेतकऱ्यांवर गोळीबार केला तुमचे हात त्यांच्या रक्तानं माखले आणि तुम्ही आम्हाला विचारता लाच कशी वाटत नाही सहकाराचा स्वाहाकार केला तुम्ही सहकारी संस्थांची खाजगी संस्थान करून टाकली शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवला शेतकरी देशोधडीला लावला आणि हे आता आम्हाला विचारताय लाच कशी वाटत पन्नास वर्ष देश लुटला तुम्ही मला प्रश्न पडतो पुन्हा निवडणुकीला उभा राहताना तुम्हालाच कसं काही वाटत नाही देशाच्या कुठल्याही कोपऱ्याच्या रस्त्याची कामं प्रचंड गतीने चालू आहे सिमेंट पडतो पन्नास वर्षाच्या यांच्या काळात का नाही झाली नाही रस्ते बनवायचे होते पण जमीनच देशात जमीन नव्हती का रस्ते बनवायला सरकारकडे पैसे नव्हते का होते ना जमीन होती पैसे होते मग रस्ते बनवावे ही राजकीय इच्छाशक्तीच नव्हती कारण रस्ते आले की दळणवळण वाढलं दळणवळण वाढला की उद्योग वाढला उद्योग वाढला की व्यापार वाढला व्यापार वाढला की पैसा आला पैसा आला की सर्वसामान्य शेतकरी कामगार सुखी झाला आम्हाला त्याला सुखी करायचंच नाही मुळावरच घाव घाल झाला रस्तेच करू नका नकामगारांना बाहेरच पडला नाही पाहिजे रक्तवाहिनीत अडथळा निर्माण झाला तर शरीर थांबत रस्ते सुद्धा देशासाठी रक्तवाहिनीच काम रस्ते नसले तर देशाचा विकासही थांबतो या सरकारनं पहिला निर्णय घेतला सगळे महामार्ग तयार करा चौपात्री सहा पात्री सगळे चालू आहे काय आज सात कोटी घरांमध्ये स्वच्छता गृह तयार झाले आठ कोटी महिलांना घरात गॅस मिळाला अकराव्या स्थानावर असताना या देशाची अर्थव्यवस्था म्हणून आमदार साहेब जास्त टॅक्स राज्य महाराष्ट्राची नोंद देशाला इन्कम टॅक्स फक्त एकदम महाराष्ट्र भरत ही साक्ष आहे की कृषी क्षेत्रात उद्योग क्षेत्रात कॉर्पोरेट क्षेत्रात आम्ही प्रगती प्रगतीपथावत विकास होतोय ना यांचं एक कथन मला बरोबर विकास वेडा होऊ शकतो पण ज्यांना विकासच दिसत नाही अशा वेड्यांचा विकास कसा करायचा <laughs> हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न कधीतरी या सगळ्या गोष्टीचा शांतपणे विचार करायला देशाचा विचार प्रामुख्याने ती सगळ्यात महत्वाची गरज आहे मी वारंवार सांगत असतो आपण योग्य उमेदवाराची निवड करणं आपल्या हातात खासदार शिवाजीराव अडराव पाटलांनी केलेली कामं तुमच्या समोर होणारी काँग्रेस राष्ट्रवादी जास्त वाटली त्याला कामच दिसते पंधरा वर्ष काय केलं हाच प्रश्न करत होत्या दुपारच्या दिवस एक, एक म्हणजे सोडलं काम केलं

प्रामाणिक प्रयत्न केले बैलगाडा सुरू झाली स्वतःच्या पदरच्या खर्चा कोर्टात हेलपाटे घातले ना ते या खासदारांना दुसरं कुणी त्यावेळी जवळ बैलगाडा शर्यतीवर बंदी कधी आली शिवसेना भाजपच्या काळात आली का नाही काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळातच बंदी आली मग आम्हाला कसले प्रश्न विचारता त्यांना प्रश्न विचारला की बंदीच का घातली का उठली नाही हे नका विचारू बंदी घातली का हे आधी विचारा काँग्रेस राष्ट्रवादीला आठराव झगडले बंदी उठवली काही दिवस पहिली सुरू झाली परत केंद्रात काँग्रेसचं सरकार आलं परत जयंती नटराज यांनी प्राण्यांच्या शर्यतीवर बंदी घातली म्हणजे कुणी परत हेच म्हणजे लोकांच्या फाउंडीशी कशाला खेळता तुम्ही तरे प्रश्न उभाच राहिले नसते पण एकटा लढवाही आदरराव पाटील या बैलगडा शर्यतीवरची बंदी उठण्यासाठी लढतो आहे सुप्रीम कोर्टात केस आहे कुणी किती संकेत असलं मी उठवतो हे सुप्रीम कोर्टात आहे आणि ते आदरराव पाटील विमानतळ म्हणे इथून कुणी खासदार म्हणता म्हणून विमानतळ येतही नाही लोक पाटील दिल्ली